चला, आपल्याला आज करायचं आहे चायनीज. तर त्याच्यासाठी काय काय लागतंय ते बघा, काय काय घेतलंय. हे बासमती तांदूळ आहेत,
शिजवून.
शिजवून घेतलाय पूर्ण, 100% शिजवून घेतलाय. आणि शिमला मिरची, कांद्याची पात आणि हे चटणी केली चायनीजसाठी. आणि ही हे पण चटणी म्हणजे तो काय असतं तो ठेचा, लसूण, अद्रक लसूणचा आणि मिरचीचा ठेचा केलाय तो.
अद्रक लसूण पेस्ट.
हे चिकन बॉईल करून घेतले आपण मीठ टाकून.
आणि हे नाही सांगितलं.
हे लॉलीपॉप आहेत, ह्याला तळून घेताना आता दाखवणारच आहे मी तुम्हाला.
ते लॉलीपॉपसाठी तयार केलंय.
हां, ते लॉलीपॉपसाठी तयार केले. इकडे तेल ठेवलंय,
हम्म.
तिकडे कुकरमध्ये पण चिकन शिजू टाकलेलं आहे, ते पण आम्हाला त्याचं पण कालवण करायचंय, तिखट वेगळं.
ते वेगळं आहे.
तर सगळी रेसिपी पूर्ण बघा. आता मी टाकणार आहे. आधी ही सगळी तयारी करून घ्यायला लागती सगळी, नंतर तयारी झाल्यानंतर ते फ्राय करायला लागतो भात नंतर. तर बघू, आम्ही पण ट्राय करतोय आज, कसं काय होतंय ते बघावं जरा लागलं आम्हाला पण. चांगलं झालं तर मग तुम्ही पण करा. <laughs> चांगलं होणारच आहे, तसं काय बिघडणार नाही. सुवर्ण आहेत आमच्या सुनबाई.
मी नाही काय करणार.
<laughs> नाही, तू काय केलं नाहीस? हा, हाताखाली कटिंग बिटिंग करून दिलंय तिनं थोडंफार सामान.
मला असं काय येत नाही.
का
नाही.
अगं बघून बघून शिकायचं असतं, सगळं येत असतं करायला. असं काय
तसं बघून येतं, पण तेवढं क्वांटिटीवाला नाही येत ना. तेवढं मोठं म्हणजे जास्त नाही येत, थोडंफार येतं.
आपल्याकडे कोणची क्वांटिटी आता ह्याच्यात, ह्याच्यात क्वांटिटी कुठे आहे आपल्याकडे सांग. हे जास्त बारीक व्हायला काही बरं आहे ना एवढं.
हम्म.
हा, आणि अंडी राहिली आपली, अंडी पण घेऊन ये.
आणू.
हा,
हम्म.
तर ते अंडी पण राहिली होती आपली, अंडी पण लागतात त्याच्यासाठी.
हम्म.
तर हा बघा, आता लॉलीपॉप तळून घेते मी चांगला असं मस्तपैकी.
झालं ते मॅरिनेट.
मग त्याला काय उशीर लागते? अरे तेलात सगळं फ्राय होतं, असं डीप फ्राय करून काढायचं, त्याला काय एवढं. असे बनवलेले आहेत लॉलीपॉप, असं लावायचं त्याला मस्त पीठ. हे बघा फटाफट.
म्हणजे त्याला छान कवर येतं. तेल छान तापलेलं आहे.
हो, कडक तापले तेल एकदम. त्याला फक्त आता काय म्हणतात ते तळून घ्यायचे फक्त. हॉटेलमध्ये खायला गेलं एक कितीला देतात ग हे?
एक नाही देत ते.
अगं म्हणजे काहीतरी प्राइस असेल ना त्याची.
तीन असतात एका प्लेटमध्ये.
90चे चार असतात.
बापरे, एवढे महाग. मग हे परवडतंय का आपल्याला?
त्याला लावा ना जरा ते पीठ आणखी.
लय पीठ लावलेलं कच्चं राहतं ते पिया. ते हॉटेलवाले काय करतात, ते पटकन फ्राय व्हावं म्हणून ते गिरायक कशी काय बोलत नाहीत.
बोलतात बोलणारे.
नाहीत बोलत, बोलणारे बोलतात. काय काय जसे गप खातेत त्यांचे पोटं बिटं दुखतेत पुन्हा,
हा, एकदा असं झालेलं.
माहिती का? म्हणून कमीच पीठ लावायचं जरा हे
आम्ही गेलेलो ना खायला.
हे अंड्यांचं काय करणार आहेस?
करताना. आणि मस्त आहे बघा.
अंड्यांचं काय करणार आहे?
अंडे ह्यात चायनीज तळायला लागणार आहे ना, ते फ्राय करायला, चायनीज फ्राय करायला लागणार आहे अंडे ग.
काय? अंडे कुठे लागतात त्याच्यात? वरती ऑमलेट बनवणार. अच्छा, ते तुकडे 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 छोटे.
अरे तुम्ही बघत राहा ना, तुम्ही पुढं बघा ना नुसतं, मला बनवू द्या, असं हे नका करू, माझा कॉन्फिडन्स लो करू नका येऊन माझ्यापाशी.
अरे मी विचारते तुला, तुझं काय नाही चालू.
एकदा माहिती आम्ही गेलेलो खायला, मी आणि प्रतिभा. आणि हे ना लॉलीपॉप
तुझं बंद आहे का?
माझे.
तर हे असं जरा चांगलं डीप फ्राय करून घ्यायचं. हा
याच्यामध्ये काय काय टाकलंय?
हे लॉलीपॉप बनवायला ना, हे ह्यात कॉर्नफ्लॉवर आहे, हे ठेचा टाकलाय, लसूण, हिरवी मिरची, ते लाल मिरची आणि आपलं अद्रक याचा ठेचा, थोडंसं मीठ आणि ते कलर आहे त्यात, बस दुसरं काही नाही.
हम्म.
एवढं करायचं आणि ते मॅरिनेट करून ठेवायचं असं नाही तळायचं.
मीठ मीठ नाही सांगितलं.
टाकले ना मीठ, बोलले की मीठ टाकले म्हणून आधी.
वा, मस्त.
हॉटेलपेक्षा अशी भारीवाली टेस्टीवाली काय म्हणतात रेसिपी तयार करणार आहेत आम्ही आज.
एवढे नाही टाकायला पाहिजे होते.
नाही बसतेत सगळे तेवढे, फक्त ते आडवे तेडवे बसलेत ना, आता हे वेगवेगळे केले की बसतेत बरोबर. हे बघ, हे आपले चिकन लॉलीपॉप झाले तयार. बघा अशा प्रकारे आपले चिकन लॉलीपॉप तयार झालेले आहेत. आता दुसरे टाकते.
आता काय बनवताय?
आता चायनीज बनवते मी.
त्यासाठी पहिला काय केलंय?
अंडे फोडलेत आता
तेलात.
तेलात.
Kitchen king.
मग त्या हाताने तो चम्मच.
हा.
त्या हाताने तो चमचा घ्या.
नको बाई, ते आता त्याला हलवायची गरज नाही त्याला. आता त्याला जरा बारीक गॅसवर फ्राय होऊ द्यायचं. एक फेर आता खाऊन पण झाला आमचा मागा काढलेला.
प्लेट खाली झालं.
प्लेट संपली. तर आता आपल्याला टाकायचं त्यात थोडं शिमला मिरची. हे बघा, कांद्याची पात. कांद्याची पात जरा नंतर टाकू, कारण ती लगेच विरघळणार. आता हे चिकनचे तुकडे टाकते जरा. चांगलं फ्राय करून घ्यायचं असं तेलात. मस्त. ठेचा टाकायचा घेऊ.
आपल्या भाषेत ठेचा.
याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्यात थोडं मीठ टाकायचं नंतर चवीला. आता जरा कांद्याची पात टाकू.
शेवटला नाही, शेवटला राईस.
शेवटला राईस टाकायचा. कशी वाटते आमची रेसिपी जरा कमेंट करून सांगा. खूप मेहनतीने केलेली आहे. हे जरा काढून घेते.
बाप्पाचे बर्थडे तुम्ही या, तयार करून या.
आता चवीनुसार मीठ टाकायचं ह्यात.
आपण थोडं थोडं करतोय ना?
हा, म्हणजे ह्यात कढईत बसेल एवढंच करायचंय ना.
तयार करून या तुम्ही.
हम्म.
तुम्ही तयार करून या आता.
हा, आम्ही तयारी करून येतो.
पप्पाच्या birthday.
हा, हे दोन जणांपुरतं झालं.
जर याला आपण शेजवान फ्राईड राईस करायचं असेल तर शेजवान चटणी.
चटणी टाकायची ती.
गॅस फास्टच ठेवायचा.
हा, फास्टच गॅसवर करायचं हे सगळं.
दोन हाताने.
मग आता ते हलवायला लागतं ना चांगलं.
कढईसारखं.
मग आमचा झाला चायनीज तयार. कसा वाटला टेस्ट करून कळवा आम्हाला. आम्हीच टेस्ट करणार आहे, आम्ही सांगू कमेंटमध्ये, तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही तुम्ही ट्राय करा घरी.
सगळी रेसिपी समोरच आहे, काय काय केले, कसं कसं.
इझी आहे.
लय राळा होतोय पण थोडा पसारा होतो सगळा.
हम्म. आता सगळं आवरायला ते आवरायचं काम मी करेन.
असं काही करायचं असल्यावर ते आवर तू. हा झालं ना चायनीज तयार घरच्या घरी.
हम्म.
आता आमची सुनबाई पण शिकलेलीच आहे आता चायनीज कसं बनवायचं, ती तिच्या समोरच सगळं केलेलं आहे, है ना ग?
मी करेन पण मीठ तुम्ही टाका.
मिठाचं काय त्यात, टेस्ट करून करून टाकायचं.
माझ्याकडून.
वा.
इकडे बघा आता सगळे चायनीज खायला बसलेले तिथं, म्हणजे जे झालंय ते बसलेत तयार आपले. प्रदीप, कसं झालंय चायनीज?
मस्त झालं एकदम.
हा, टेस्ट कशी आहे?
एकदम भारी. दुकानावर हॉटेलवानी हॉटेलवानी.
हॉटेलसारखी, दुकानासारखी? मी चायनीजचं दुकान टाकतोय मग. <laughs> अनु कसं झालंय, कसं आहे? हा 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 बघा आता छोट्या आमच्या अनुकडून तर एकदम छान कमेंट आलेली आहे, छान झाले म्हणून. चला ठीक आहे, नेक्स्ट टाइम आता अजून बघा तुम्ही ट्राय करून. कसं झालंय चायनीज?
खूप छान, अप्रतिम.
अप्रतिम.
बाहेरच्यापेक्षा खूप भारी.
ठीक आहे, मग आपण आता घरीच करून खात जाऊ चायनीज. ओके, है ना?
खूप मस्त झालं, एकदम छान झालं, टेस्टी झालं खूप.
मस्त आहे ना?
चवीला वगैरे छान झाले, लॉलीपॉप पण मस्त झाले.
ठीक आहे, चला बाहेरचं तसलं अशुद्ध खाण्यापेक्षा आपल्या घरी शुद्ध करून खाऊया. चला,
बेस्ट हे की ह्याच्यामध्ये अजिनोमोटो नाहीये, जे खूप हानिकारक आहे.
अच्छा ठीक आहे. तर चला आपला आता व्हिडिओ बास करूया, जास्त मोठा होईल
हम्म.
म्हणून. आता हे झालेलं आहे, एक फेरा झालेला आहे खाऊन. आता ज्यांना ज्यांना भुका लागल्या त्यांना दिलं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा रेसिपी. कशाला त्या चायनात जायचं, चायनीज खायचं, आपल्या घरीच खायचं. तर चला बाय.